मंद्रूप च्या सकळेश्वर देवाची आज यात्रा उत्साहात संपन्न. मंद्रुपचे ग्रामदैवत श्री सकळेश्वर यात्रा मंगळवार 2 सप्टेंबर रोजी संपन्न. सोमवारी श्री महारुद्र अभिषेक व वीणा उभारणे तसेच रात्री 9 वाजता श्री काशी विश्वनाथ भजनी मंडळ मंद्रुपचे भजन कार्यक्रम झाला. मंगळवारी सकाळी 9 वाजता मंदिरापासून मुख्य रस्त्यावरून जलकुंभ आरतीसह मूर्तीची सवाद्य पालखींची गावात मिरवणूक करण्यात आली. दुपारी 1 वाजता पालखीचं मंदिरात आगमन झाल्यानंतर महादेव कोगनुरे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे यांच्याकडून महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. आप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांनी श्रींचे दर्शन घेतले. यात्रा कमिटीचे सतीश मेंडगुदले, महादेव शिंगाडे, विश्वनाथ हिरेमठ, सकळेश्वर पुजारी काशीनाथ जेऊरकर, गौरीशंकर मेंडगुदले, महेश मेंडगुदले, बसप्पा घाटे, दयानंद घाटे, भीमाशंकर मेंडगुदले, अनिल मेंडगुदले, गिरीश मेंडगुदले, बाबूराव वाडकर, रवी मेंडगुदले, सोमशेखर मेंडगुदले आदीजन यात्रा पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.